भारताचं पुढचं उत्तर नौदल देणार. भारताची तिन्ही दलं प्रत्युत्तरासाठी सज्ज. पाकड्यांवर तुटून पडणार भारताची तिन्ही सैन्य दलं. भारतीय नेव्हीच्या हल्ल्यानंतर कराची पोर्टचं मोठं नुकसान. कराची पोर्टवर एका मागोमाग अनेक हल्ले. कराची पोर्टवर भारतानं केले ड्रोनद्वारे मोठे हल्ले. नौशेरात गेल्या काही तासांपासून पाकिस्तानची फायरिंग बंद. LOC वर सुरू असलेली फायरिंग थांबवली. सांबा भागातलीही पाकिस्तानची फायरिंग थांबली. उरीमध्ये पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार. स्थानिकांनी रात्र मशिदीजवळ काढली. गोळीबाराला भारताकडून चोख प्रत्युत्तर. संरक्षण मंत्र्यांची आज सैन्य दल प्रमुखांसोबत बैठक. सकाळी 9 वाजता महत्त्वाची पत्रकार परिषद. त्याचबरोबर CDS सह तिन्ही सैन्य दल प्रमुख उपस्थित राहणार. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री जम्मूकडे रवाना. ओमर अब्दुल्ला ड्रोन हल्ल्याचा आढावा घेणार.